लांबोटी शिरापूर रस्त्याचे काम 12 जानेवारीपासून सुरू करण्याचे आश्वासन मिळाल्याने आंदोलन स्थगित. जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांची माहिती. मोहोळ तालुक्यातील लांबोटी शिरापूर रस्त्याचे साईड पट्टीचे काम तात्काळ सुरू करण्यात आले असून दिनांक 12 जानेवारीपासून सदर रस्त्याचे काम सुरू करण्याचे लेखी आश्वासन सार्वजनिक बांधकाम उपविभागाने दिल्याने दिनांक 8 जानेवारीपासून सुरू होणारे अभिषेक आंदोलन स्थगित करत असल्याची माहिती जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी सोमवारी पत्रकारांशी बोलताना दिली. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.